मित्रांनो, कल्पना करा, तुमचं लेकरू अंगणात खेळते आणि अचानक त्याच्यावर बिबट्या झडप घालतो. तुम्ही काय कराल? पळून जाल की त्या बिबट्याशी भिडाल? मित्रांनो, ही गोष्ट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर गावाची, जिथे एका आईनं आपल्या लेकरासाठी मृत्यूलाच हरवले. दिवाळीचा दिवस होता, घरासमोर लखलखत्या दिव्यांचा उजेड, पण काही क्षणातच अंधार पसरला, कारण अंगणात खेळणाऱ्या पाच वर्षाच्या दिवांशवर बिबट्याने झडप घातली. तेव्हा आईनं पाहिलं तिचं लेकरू बिबट्याच्या तोंडात आहे. क्षणभरही न विचार करता ती धावत गेली आणि थेट बिबट्याची शेपटीच पकडली. आरडाओरडा, धडपड, थरार, गावभर गोंधळ उडाला. पण आईच्या या जिद्दीपुढे बिबट्याने हार मानली. दिव्यांशला सोडून बिबट्यानं धूम ठोकली. सध्या दिव्यांशवर उपचार सुरू आहेत, पण मंदा पवारचं धाडस ही फक्त आईची कहाणी नाही, ही त्या मातृत्वाच्या शक्तीची जिवंत साक्ष आहे. कारण जगात एकच शक्ती अशी आहे जी मृत्यूला देखील हरू शकते, ती म्हणजे आई. या दिवाळीत एक गोष्ट लक्षात ठेवा, भीतीवर मात करणं म्हणजे धैर्य नाही, तर जेव्हा आपल्याला प्रिय व्यक्तीसाठी भीती विसरली जाते तेच खरं धैर्य असतं. या आईच्या शौर्याचं संपूर्ण परिसरात कौतुक केलं जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.